नमस्कार मित्रांनो, kanyadan ह्या मालिकेमधील फेमस ॲक्टर राणा यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण मालिकेत बघतोय की राणाची भूमिका आपल्याला संपवलेली दाखवली जात आहे. त्या ठिकाणी राणाचा मृत्यू झालेला आहे आणि राणाची भूमिका संपवलेली आपल्याला दाखवली जात आहे. परंतु हे सर्व बघून त्या ठिकाणी प्रेक्षक खूप नाराज झालेले आहे. प्रेक्षकांची अशी डिमांड आहे की राणाची पुन्हा मालिकेत एंट्री व्हायला हवी. परंतु काय होणार, राणाची खरंच मालिकेमध्ये एंट्री होणार की नाही हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खूप सारे लोक अफवा पसरत आहेत की त्या ठिकाणी राणाची मालिकेमध्ये एंट्री होणार आहे, परंतु मित्रांनो, असं काही नाहीये. आता राणा जो आहे तो मालिकेमधून निघूनच गेलेला आहे आणि आता जी आहे kanyadan या मालिकेचा जो आहे शेवट होणार आहे. त्यामुळे हे सर्व आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, राणाचं खरं नाव आहे शुभंकर एकबोटे. राणाला लहानपणापासून ॲक्टिंगची खूप सारी आवड होती, त्यामुळे राणा ह्या क्षेत्रात आला होता आणि त्या ठिकाणी ॲक्टिंगच्या क्षेत्रामध्ये राणाने खूप सारं नाव कमावलं, खूप सारी त्याला प्रसिद्धी मिळाली. त्यामुळे प्रेक्षक त्याची इतकी सारी डिमांड करत आहे आणि राणा नेहमी पॉझिटिव्ह रोलमध्ये आपल्याला बघायला मिळालेला होता. त्यामुळे राणाची जी आहे छाप सुटलेली आहे. धन्यवाद.